माऊली, अय, अरे काय उड्या मारायचं काम चालू आहे तुझं?
नाही, मला खा मी खेळतोय.
शाळेत नाही जायचं का तुला?
नाही.
अकरा वाजून गेले.
नाही.
निकिता दीदी अजून आली नाही का तुला घ्यायला?
नाही.
दप्तर भरलंय का तुझं मम्मीना?
हा.
मम्मी कुठे गेली?
मम्मी.
हा.
मम्मी ना गोटा साफ करते.
हा का?
हा.
बर, पाहतो मी. हे बाय, निकिता पण आली तुला घ्यायला, पाय.
हा.
चाल माऊली, चाल.
चल.
शाळेत नाही यायचं का तुला?
येस, चल.
केव्हाचा उड्या मारीत बसला होता तो. बाय बाय माऊली. गोठा आवरला का नाही अजून?
हे काय आवरायचंच काम चालू आहे नाही.
ते मधलं तर तसंच आहे अजून. हा, या बाय, थोडस पाणी घ्यायचं, पाणी टाकायचं ते पाय बरं, किती किती वास येऊ राहिलाय त्याच्यामध्ये गोठ्यामध्ये.
अहो धुतलंय ते, आता कपडे वाळत टाकले तिथं, कपडे काढून घेतले का मग परत.
त्याच्यात निरमा पावडर टाकायची ना अजून तो वास काय जाईना अजून.
अहो ते कांदे पाहिजे तिकडं, पावसामुळे ते कांद्याच वास येतो, कांदे सडले म्हणून वास येतोय.
असं आहे का?
हा.
मग ते कांदे बाहेर काढायला टोकरे आण बरं, बाहेर काढू आपण.
बरं मी ना टोकरी घेऊन येते. हा.
लवकर ये. काय ग?
ते पा तिकडं.
काय यो बाबू, इकडे वय, इकडे वय. हाडळे वाटत ती.
बाई, ए, ते पा कशी करू राहिली?
हा ना.
ती कुठे चालली?
ती पाय ना कशी हसत बाबू, मला भ्या वाटायला लागलं.
बाई ग,
हे आयलं ती एक तर घर दरवाजा उघडा.
दरवाजा उघडाच ठेवला का तुम्ही?
इथं थांब, इकडे थांब, पाहू दे मला काय करू राहिली ती. ती घराकच चालली शीतल.
ती बाबा ती नाचत चालली.
आयला तिची तर
काय तुम्ही दरवाजे लावून नाही आता आले का? मी माझं माझं काम करीत होते ना इकडं.
आता मला काय माहिती अशी घाडळ येणार आहे घरात घुसणार आहे. ती म्हणे ती घरातच चालली.
कधी बाहेर जायचं, दरवाजे लावून जायचे. ए बाई गं, मरू दे तिकडे.
गागू नको ना. ती म्हणे ती कशी हसती.
घरात चालली ती
हा ना, ती हसती पाय ना. अरे बापरे, इकडे वय, इकडे वय, खाली बस ना.
बाई. अहो लुटू नका मला ना, पाहू दे ना मला.
तिने जर आपल्याला पाहिलं तर ती मारून टाकेल ना. इथं बस, इथून पाय गपचिप.
लपून बस.
इथे पाय ना, कस करू राहिली ती.
बाई लईच खतरनाक आहे हो.
हा ना, अरे ती घरात गेली.
आता मरा तुमच्या मुळात सत्यानाश झालं, घरात घुसली ना आता ती.
इकडे वय, गागू नको ना तू. घरात घुसली. इकडे पटकन, इकडे लवकर. काय करते मला पाहू दे. इकडे इकडे लवकर इकडे.
बाई ग,
बरं झालं माऊली पटकन गेला शाळेमध्ये.
पटकन घरात गेली ना ती आपल्या.
खिडकीतून पाहू लवकर, ये खिडकीतून पाहू काय करते.
खिडकी बंद आहे ना हो.
अरे देवा परमेश्वरा. ए तिनं रिमोट घेतला, रिमोट घेतला तिनं, टीव्हीचा रिमोट घेतला.
टीचे चॅनल बदलती ती.
काय माहिती टीव्ही पाहायला आली का काय घरामध्ये.
काय माहिती बाई, तेव्हा कशी बदली ती.
हा ना,
तिला विचारू ना बाई, आमच्या घरात का शिरली
काही येडीबिडी झाली काय तू?
या आता हो.
गपची बस जरा, आवाज नको करू. माग पाहायला लागली. लप लप, ती बाय, ती माग पाहायला लागली. ते बाय ते बाय ते बाय इकडेच पाहू राहिली ती. तिला आवाज गेला काय ना आपल्या? बाय
या पाहिलं तिने आपल्या इकडे ते वाना माग.
इकडे बाय, गपची बस जरा. परत तिकडे पाहते आता ती. ए ती खुर्चीवर चढ राहिली ती. ते बाय ना, ए चढली बावली.
ही बाहुली, ती माऊलीची बाई.
ए माऊलीची बावली घेतली. अरे अगं या बाहुलीमध्ये तिचा जीव बीव का काय?
काय सांगता येईल बाई, मी जत्रातून आणि ती.
हा ना, काय सांगा. ही त्याला थापटून राहिली ती. ही आपल्याला म्हणती गप्प बसा. ते बाय
बाई, आता हे काय ते का अचानक घडले असं?
काय माहिती. तेव्हा ही बाहुली घेतली ती बसली त्याच्यावर हसत ते बी.
हसू राहिली ती.
हा ना, काय भानगडी काय कळा ना मला तर.
मरू दे बाई ग.
ही ते बाई ती बाहुली खाली ठेवली नाचायला लागली.
कधी बी ना घरातून निघायला आणि दरवाजे लावून निघायची.
आता मला काय माहिती असं होणार आहे.
आता तिला कस का काढायचं बाहेर? ती बाहुली का घेतली पण तिने? बाहुलीसाठी आली कोणी आपल्या घरात?
काय माहिती. माग वय माग वय तिकडे येईल सांगता येत नाही.
त्या बाहुलीत काय
हे, हे, माग वय माग वय उठली ती उठली.
तू इकडे येऊ राहिली का?
थांब माग वय इकडे वय इकडे वय इकडे वय. ही ती इकडेच पाहत ही घरामध्ये चालली ती.
घरात चालली ती काय ती काय माहिती बाई घरात.
बेडरूम मध्ये गेली बेडरूम मध्ये गेली ती. आता काय करायचं हिला कसं काय काढायचं आता?
मी जाऊ पा पाहू का काय करते?
नको नको आतमध्ये नको जाऊ.
अहो लांबून पाहते ना.
नको नको. आली आली माग आली.
अय, आली.
इकडं वय इकडं वय.
ए, परत उलटी चालली माग.
ही हा ना उलटी उलटी चालली ती किचन मध्ये.
उरपाटी उरपाटी डायने काय माहिती.
ही त्या दुसऱ्या रूम मध्ये गेली. दुसऱ्या रूम मध्ये गेली ती. तेव्हा ही आली आली उलट्या पायाने परत माग आली पाहिजे इकडे.
उरफाटीची तिरपाटीची.
हा इकडे वय ना या गाडीच्या मागे लप.
मरू दे बाई, ये लपू दे मला.
ई इकडे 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 या गाडीच्या मागे लप. इकडे लपू पाय.
इथून पाणी इथून
हा इथं इथं लप ना इथून पाय ना गपची. तेव्हा ती बाहुली घेऊन चालली.
ही बाई काय खरं नाही काय.
माऊलीला एक तर रात्रीची झोप येत नाही त्या बाहुलीला घेऊन झोपल्याशिवाय. हे ती हा ना हे तेव्हा इकडे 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 ती चालली पाहिजे इकडे.
बाहुलीच घ्यायला आली ती. पुढे चालली पाणी चालली चालली कपास जाऊ दे.
हा ना जाऊ दे जाऊ दे.
चल बाई, पहिलं दार लावून घेऊ दे मला आता.
हा थांब परमेश्वरा.
किती का हे पळा बाई, दार गेला माझी.
राम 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 राम. दार लाव पटकन मी पाहतो. दार लाव. शाळेला चालली ती मागच चालली. ए लाव ना पटकन दरवाजा लाव ना. ही काय मध्ये आता दरवाजा लय घाबरली वाटतं. हे भूत कुठे गेलं का ना? ए, शीतल ए इकडे ना.
काय
ते दरवाजा लाव पहिले. ते भूत मागं गेलं. कुठे गेलं पाहू ना.
पुढं माग? हं पुढं पुढे
नाही तर ते घरावर जाऊन बसायचं. चाल ना पटकन पाहू कुठे गेलं. चाल पटकन पुढं पळ पळ लवकर पुढं. दिसतंय का? नाही ना?
नाही हो, कुठं गायब झालं का नु?
नाही का? हा ना पाहून घे. इकडचा दरवाजा तो बंदच आहे ना.
दरवाजा बरं झाला आतून बंद करेल आता, नाही तर इकडून कसली असते ती.
हा तेच ना. पुढं पाय ना पटकन त्या बाजून गेली काय? नाही तर व्हायचा तमाशा. घरात आपल्याला झोप यायची नाही माहिती का? नाही गेली कुठे बा ती?
काही दिसा ना होती,
हा ना काय सम काय समजा ना मला.
गायब झाली काय? गायब झाली असेल ती.
हे देवा परमेश्वरा.
हाडळ होती ती, हाडळ.
हा ना दरवाजा बंद आहे.
उरफाटा पायाची डायन गेली ती, गायब झाली.
हे पण परत आली तर काय करायचं?
नाही येणार आता, चला घरामध्ये.
मी आयुष्यात पहिल्यांदा पाहिली हाडळ.
मी पण पहिल्यांदाच पाहिली भाई, लय कठीण होती.
हा ना.
हे ते काळी साडीन बिडीन ते उरफाटी अशी चालायची. बापरे, बरोबर बाई लेकरू गेलं नाही त्याने पाहिलं असतं तर किती त्याला हादरा बसला असता लहान लेकराला.
अरे अगं मला थंडी ताप आलाय. तू पहिले घरामध्ये चाल.
चल बाई.